नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला kakdichikoshimbir बनवून दाखवणार आहे. तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. कोशिंबीर बनवण्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय. आता आपण एक वाटी दही घालूया. दही विस्कने मिक्स करायचं म्हणजे दह्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत. दही फेटून झाले. आता आपण काकडी किसलेली घालूया. इथे मी 2 काकड्या स्वच्छ धुवून वरचं साल काढून किसणीने किसून घेतले. त्या काकडीतलं पाणी वगैरे काढायचं नाही, ते पण घालायचं आहे. आता आपण मिक्स करूया. इथे मी एक वाटी दही घेतलेलं, तुम्ही हवं तर दह्याचं प्रमाण कमी पण करू शकता. इथे आपली काकडी मिक्स करून झालेली आहे. आता आपण चवीपुरतं मीठ घालूया. एक हिरवी मिरची बारीक कट केली आहे ती पण घालूया. तुम्हाला हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. आता आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया. ते मी kakdichikoshimbir बनवायची आहे म्हटलं इथे कोथिंबीर जास्त घातली आहे. आता आपण मिक्स करूया. ही kakdichikoshimbir मसाला भातासोबत खायला मस्त लागते, तर तुम्ही सुद्धा नक्की बनवा. मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये फोडणी घालायची आहे. त्यासाठी इथे मी गॅसवरती पातेलं ठेवले. एक चम्मच तेल घालूया आणि गॅस कमी ठेवूया. तेल गरम झाले, अर्धा चम्मच मोहरी घालूया आणि थोडासा कढीपत्ता. आता आपण गॅस बंद करूया आणि हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. आता हे थंड झालेलं आहे. आता आपण कोशिंबीरमध्ये घालूया. गरम असताना घातलं की दही फाटलं जातं, म्हणून हे थंड करून घालायचं. आता आपण मिक्स करूया. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने कोशिंबीर नक्की बनवून बघा, सगळ्यांना नक्कीच आवडेल. इथे मिक्स करून झालेलं आहे. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.